नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 11 ऑक्टोबर दररोज सकाळी 6:30 वाजता आपण पाहत असतो महत्त्वाचे 20 प्रश्न. मित्रांनो, आपण जर चॅनल नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल चालू घडामोडी हा भाग खूप महत्त्वाचा असतो आणि मी हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रांना. ओके, चला, कालचा प्रश्न होता, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचा 51वा स्थापना दिवस कधी साजरा झाला? तर उत्तर होतं 21 सप्टेंबर 2025 रोजी साजरा झाला. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, नोबेल पारितोषिक 25चा शांतता पुरस्कार मारिया कोरिना माचादो यांना मिळाला असून ते कोणत्या देशाचे आहे? तर ते व्हेनेझुएला देशाचे आहे. ठीक आहे, आता पण मिळाले सगळे आपण पारितोषिक पाहूया. ठीक आहे, साहित्याचा मिळाला लायझल क्राउनोफ, लक्षात ठेवा. भौतिकशास्त्राचा मिळाला Michel Devoret, John M Martinis, John Clarke. ठीक आहे, पुढं नेक्स्ट, हा इलेक्ट्रिक सर्किटमध्ये मायक्रोसॉफ्ट काउंटिंग टेनिंग आणि ऊर्जा क्वांटायझेशन क्षेत्रातील योगदानासाठी सन्मानित झाला. वैद्यकशास्त्र मेरी ई ब्रांको, शिमन साकागुची आणि फ्रेंड रेस्टेंडल, लक्षात ठेवा. ठीक आहे, प्रतिकार शक्तीसाठी हा पुरस्कार त्यांना मिळाला. रसायनशास्त्र Omar M Yaghi, Susumu Kitagawa, Richard Robson. Metal organic frameworks तयार करण्यातील अग्रणी संशोधनासाठी सन्मान मिळालेला आहे. ठीक आहे, ओके, चला दुसरा प्रश्न पाहतोय. आर्थिक वर्ष 25 मध्ये वापर 1.73 ट्रिलियन डॉलर्स पर्यंत पोहोचला, तेव्हा कोणत्या संस्थेने भारताला उत्पादन वाढवण्याचे आवाहन केले? तर मित्र हो, पाहायला गेलं तर नीती आयोगाने आवाहन केलेलं आहे. पूर्ण National Institution for Transforming India. स्थापना 1 जानेवारी 2015. अध्यक्ष पंतप्रधान असतात, उपाध्यक्ष Suman K Bery, CEO BVR Subrahmanyam, पर्यवेक्षक सदस्य राजीव गोब्बा, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, पॉईंट खूप महत्वाचा आहे. नीती आयोगाने सुरुवात केलेली आहे. पुढे तिसरा प्रश्न, 2025चा शास्त्र रामानुजन पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर प्राचार्य अलेक्स स्मिथ यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, इन डिटेल पाहूया. पुरस्काराचे नाव शास्त्र रामानुजन पुरस्कार. उद्देश गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या स्मृती प्रित्यर्थ गणिताच्या प्रभाव क्षेत्रातील 32 वर्षाखालील तरुण गणितज्ञांना सन्मानित करण्यासाठी देण्यात येतो. 25चा हा पुरस्कार अमेरिकन गणितज्ञ अलेक्स स्मिथ यांना देण्यात आला आहे. कार्यक्षेत्र गणितातील जटिल संख्यात्मक सिद्धांत व विश्लेषणात्मक गणितातील कार्याबद्दल सन्मान. ठीक आहे, स्थापना झाली पुरस्काराची सुरुवात 2005. पुरस्कार देणारी संस्था Sastra University, म्हणजे लक्षात ठेवायची गोष्ट आहे, Shanmugam Arts Science Technology and Research Academy Thanjavur तमिळनाडूमध्ये हा पुरस्कार दिला जातो पुरस्कार. यंदा कोणाला मिळाला? अलेक्स स्मिथ यांना मिळालेला आहे. लक्षात असावा मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौथा, आशियातील पहिली कोरल क्रायोबँक कोणत्या देशाने सुरू केली? तर फिलिपाईन्सने सुरू केलेली आहे. लक्षात असू दे. काय आहे पाहूया. कोरल संरक्षणासाठी ही क्रायोबँक सुरू करण्यात आली आहे. जागतिक तापमान वाढ, प्रदूषण आणि मानवी हस्तक्षेपामुळे कोरल रीफचे नुकसान होत आहे. त्यासाठी जगातील आशियातील पहिली कोरल क्रायोबँक कोणत्या देशाने सुरू केली? तर फिलिपाईन्सने सुरू केलेली आहे. पाचवा प्रश्न, देशातील पेमेंट सिस्टीमचे पर्यवेक्षण आणि प्रशासनासाठी RBI ने किती सदस्यीय पेमेंट रेग्युलेटरी बोर्ड स्थापन केला आहे? तर मित्र हो, जर पाहायला गेलं तर 6 सदस्यीय केलेला आहे. ठीक आहे. अध्यक्ष रिझर्व्ह बँकचे गव्हर्नर असतील, 3 नामनिर्देशित सदस्य आणि RBI चे 2 प्रतिनिधी असतील. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, ठीक आहे, त्याबद्दल पाहूया. स्थापना 1 एप्रिल 1935, अधिनियम reserve bank of India act 1934, स्थापनावेळी मुख्यालय कलकत्ता आणि सध्याचे मुख्यालय मुंबई 1949 पासून. रिझर्व्ह बँकेची रचना पहिले गव्हर्नर सर ऑसबॉर्न स्मिथ आणि भारतीय गव्हर्नर सर CD Deshmukh, लक्षात ठेवा. ठीक आहे. सहावा प्रश्न, दिनकर बाळू पाटील यांचे नाव कोणत्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे मित्रांनो, नवी मुंबईला देण्यात आलेलं आहे. थोडं पाहूया डिटेल. दिबा पाटील चर्चेतील मुद्दा, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव देण्यावरून चर्चा. दिनकर बाळू पाटील मृत्यू 23 जून 2013, भारतीय वकील, राजकारणी, सामाजिक कार्यकर्ते होते. भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे सदस्य होते. त्यांनी नवी मुंबईतील स्थानिक शेतकऱ्यांसोबत त्यांच्या जमिनीची योग्य किंमत मिळवून देण्यासाठी काम केले. त्यामुळेच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला त्यांचे नाव द्यावे अशी मागणी माजी विधानसभा सदस्य पनवेल मतदारसंघ, माजी लोकसभा खासदार कोलाबा मतदारसंघ 1972 ते 77 या काळात आणि महाराष्ट्र विधानसभेचे 9वे विरोधी पक्षनेते सुद्धा होते. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. पुढं सातवा प्रश्न आपण पाहतोय. ठीक आहे, भारतीय वायुसेना दिवस 8 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो, तर कितवा सेना दिवस साजरा झाला आहे? प्रश्न सुंदर विचारले मित्रांनो, कितवा सेना दिवस साजरा झालेला आहे असा आपल्या सिंपलसा आणि साधासा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे 93वा. लक्षात ठेवा, माहित असावा, 93वा है ना वायुसेना दिन साजरा होत आहे. कधी होतो? 8 ऑक्टोबर, लक्षात ठेवा. ठीक आहे. Modernisation and operational रेडीनेस त्याचं थीम होतं. 8 ऑक्टोबर 1932ला रॉयल इंडियन एअरफोर्स नावाने 1959ला रॉयल हा शब्द काढून टाकण्यात आला है ना. ठीक आहे. आणि Hindon air force station Ghaziabad दिल्लीमध्ये सध्या साजरा केला गेला, हे सुद्धा आपल्याला माहित पाहिजे. ठीक आहे. 8 ऑक्टोबर 25 93वा भारतीय वायुसेना दिन. आठवा प्रश्न, कोणत्या देशाचे पंतप्रधान भारत दौऱ्यावर आले होते? तर इंग्लंड देशाचे पंतप्रधान भारत दौऱ्यावर आले होते. ब्रिटन पंतप्रधान केअर स्टार्मर भारत दौऱ्यावर 8 आणि 9 ऑक्टोबर 25 भारताचा व्यापार मोहिमेसाठी ते आले होते. सर्वोच्च पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर त्यांच्या पहिल्या भारत दौऱ्याला 125 ब्रिटिश CEO, उद्योजक आणि विद्यापीठांच्या कुलगुरू असे मोठे शिष्टमंडळ भारतात आले आहे. 125 जणांचे शिष्टमंडळ भारतातील आतापर्यंत सर्वात मोठे सरकारी व्यापार मिशन आहे, लक्षात ठेवा. 8 आणि 9 ऑक्टोबर. नववा प्रश्न, भारतात पहिल्यांदा जागतिक पॅरा ॲथलीट चॅम्पियनशिप 25 त्यांचा शुभंकर काय होता? तर लक्षात ठेवा, शुभंकर होता विराज. काय होता? विराज. भारतात पहिल्यांदा जागतिक पॅरा ॲथलीट चॅम्पियनशिप 25 जवाहरलाल नेहरू स्टेडियम नवी दिल्ली. कालावधी 27 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर. सहभागी देश 12. विराज हत्ती समावेशकता आणि शक्तीचे प्रतीक, लक्षात ठेवा, शुभंकर. ठीक आहे. दहावा प्रश्न, पेरूच्या लिमा येथे झालेल्या ज्युडो ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिप 25 मध्ये भारतासाठी पहिले पदक जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू कोण ठरली? तर उत्तर ह्याचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, लिंथोई चनबम या ठरलेल्या आहेत, लक्षात ठेवा. कोण? लिंथोई चनबम ठरलेल्या आहेत, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे. स्पर्धा judo junior world championship 25 Lima Peru. वजन गट महिला 63 किलो वर्ग, पदक कांस्य, कांस्य पदक सामना नेदरलँडच्या जोनी गिलेन हिला पराभूत करून विजयाची पद्धत इप्पॉनचा निर्णय विजय. मूळ गाव मणिपूरची, पूर्वीचा पराक्रम 2022 मध्ये जागतिक कॅडेट चॅम्पियनशिप सुवर्ण पदक विजेते आहेत, परंतु ह्या मॅच मध्ये त्याने पहिल्यांदा मिळवलेला आहे. पहिली भारतीय खेळाडू आहे, लक्षात ठेवा. 11वा, या वर्षीचा संगीत सूर्य केशव भोसले स्मृती पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर अशोक सराफ यांना देण्यात आलेला आहे. 12वा प्रश्न, प्रसिद्ध कृष्णलीला कलाकार गोपीनाथ स्वेन कोणत्या राज्याचे होते? तर ते ओडिशा राज्याचे होते, लक्षात असावं. कुठे? ओडिशा. 13वा प्रश्न, नवी मुंबई विमानतळाचे उद्घाटन केव्हा झाले आहे? तर 8 ऑक्टोबर 2025 रोजी झालेले आहे. 14वा प्रश्न, द्रोणाचार्य पुरस्कार मिळवणारी पहिली महिला हॉकी प्रशिक्षक कोण असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे प्रीतम सिवाच या आहेत, लक्षात असू दे. 15वा प्रश्न, महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार 25 कोण जिंकला आहे? तर उत्तर आहे डॉक्टर रवींद्र आणि स्मिता कोल्हे यांनी जिंकलेला आहे. 16 प्रश्न, माझे घर योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? तर ते गोवामध्ये सुरू करण्यात आलेले आहे. 17वा प्रश्न, लडाखमध्ये कोठे जगात सर्वात उंच मोटरसायकलसाठी रस्ता तयार करण्यात आला आहे? तर मेघला पास, लक्षात ठेवा. 18वा प्रश्न, माही गोधडी 56 भोकी या कविता संग्रहाचे लेखक कोण आहेत? तर उत्तर आहे डॉक्टर ललित अधाने, लक्षात असू दे. आपण पाहतो 19वा प्रश्न, नुकतीच पश्चिम बंगालमध्ये दिसलेला दुर्मिळ युरोपियन पक्षी कोणता आहे? तर उत्तर आहे ॲटोलान बंटिंग हा पक्षी आहे. 20वा प्रश्न, ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर अलीकडे कोणत्या देशाच्या दौऱ्यावर होते? तर आपला देश भारत देशाच्या दौऱ्यावर होते. आणि मित्र हो, आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, राष्ट्रीय शालेय खेळाची 69वी आवृत्ती कुठे आयोजित केली जात आहे? ऑप्शन आहे दिल्ली, मुंबई, जम्मू काश्मीर, हरियाणा. आपल्याला उत्तर सांगायचे कमेंटमध्ये की उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथे थांबू. उद्या आपण याच वेळी याच टाइममध्ये भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.